गेल्या पंचेचाळीस वर्षात ठाणे महापालिकेला स्वतःचं धरण बांधता आलं नाही. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर विकासक रहिवाशांना पाणी देण्याबाबत सक्षम नसेल तर यापुढे नवीन इमारतींना ओसी देऊ नका, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून प्रशासनाकडे केली आहे. सोमवारी ठाणे महापालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहात आमदार आव्हाड यांनी जनता दरबार घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर इथल्या सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली. ठाणे महापालिकेला गेल्या पंचेचाळीस वर्षात ठाणेकरांसाठी धरण बांधता आलं नाही. मी स्वतः शाही धरण आणलं होतं, ते का करू शकले नाहीत? दोन हजार कोटींचे रस्ते बांधले जातात, मग धरण का बांधता येत नाही, असा प्रश्न आव्हाड यांनी यावेळेला उपस्थित केला. गल्लोगल्ली कचरा आहे, पाणी नाही, अख्ख्या शहरातील नालेसफाई ठप्प आहे, प्रत्येक तलावात सांडपाणी सोडलं जातं, मग मलनिस्सारणाचा निधी गेला कुठे, असा सवाल उपस्थित करत गेल्या पंचेचाळीस वर्षात वॉटर आणि गटारची सुविधा करता आली नसल्याची टीका देखील आमदार आव्हाड यांनी सत्ताधाऱ्यांवर केली. ओसी देताना रहिवाशांना पुरेसा पाणीपुरवठा करण्याची अट विकासकाला घातली जाते, मग विकासक पाणी देण्यास सक्षम नसेल तर त्याला ओसी का दिली जाते? यापुढे सर्व नवीन बांधकामांना ओसी देणं बंद करा, अशी मागणी देखील आव्हाड यांनी पालिका आयुक्तांकडे जनता दरबाराच्या माध्यमातून केली. शहराला स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही, धरण नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, क्लस्टर योजना पुढे सरकलेली नाही, त्यामुळे विकासाची दूरदृष्टी नसलेली माणसं नेतृत्व करतात, त्या शहराची काय अवस्था होते याचं उत्तम उदाहरण म्हणजे ठाणे, अशी जोरदार टीका आव्हाड यांनी ठाण्यातील सत्ताधाऱ्यांवर केली.
ठाणेकरांना ठाणे सोडून बाहेर जाता जाणार जावं लागेल का पाण्यासाठी?
नाही नाही, अहो पाणीच नाही आहे. म्हणजे एकेकाळी ठाण्यामध्ये म्हणजे दूरदृष्टी नसलेली माणसं जेव्हा सत्तेमध्ये येतात तेव्हा काय होतं याचं उत्तम उदाहरण ठाणं आहे. आम्ही पंचेचाळीस वर्षात ठाण्यामध्ये स्वतःचं पाणी स्तोत्र निर्माण करू शकलो नाही, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे, सर्वात मोठं दुर्दैव. आणि हे आम्ही वा विधानसभेत पण मांडतो की पाणी भीक मागून आणावं लागतं, भीक मागून. कधी एम I D सीकडे भीक मागतो आम्ही, कधी स्टेमकडे भीक मागतो आम्ही, कधी इरिगेशनकडे भीक मागतो आम्ही. आणि उत्तर ठरलेलं आहे, आम्हाला निवडून देतात लोक.
सर, काळू धरण होणार का? त्यांची मानसिकताच नाहीये.
आणि टँकरचं टँकर माफिया मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
कारण विधिमंडळात वारंवार धरणाबाबत प्रश्न विचारला
काळू
टँकर
असता नवी मुंबईची
धरणावरून
माफियांची देखील मोठी.
महापा.
आतापर्यंत ठोस काही पावलं उचलली जात नाही.
पावलं उचलली जात नाही.
अहो यांच्याकडे यांच्याकडे ह्यांचे ह्यांनी आजपर्यंत एकही ठोस पावलं उचललं असेल असं एकही धरणाचं यांनी नाव सांगावं.
सर, दोन हजार बारा पासून तेच.
शाही धरण मी घेऊन आलो होतो, मी मी असं सांगतो मी. आणि ते का घालवलं हे मलाच माहिती आहे. यांची मानसिकताच नाही आहे. जर तुम्ही हजार दोन हजार तीन हजार कोटीचा एखादा रोड आणू शकता तर तेवढ्याच किमतीचं तुम्ही धरण नाही आणू शकत.